नमस्कार. एका शेतकऱ्याची कमेंट आली की सातबारावरती नाव वेगळे आणि आधार कार्डवरती नाव वेगळे, अर्ज केला तर चालतो का, तो त्या ठिकाणी मान्य होईल का आणि मान्य झाला तर आम्हाला सोलर भेटेल का? याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे माहिती बघूयात. कारण आपण सोलर विषयी असंच काही नवीन अपडेट आले तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि शेतकऱ्यांनी काही कमेंट केली तर त्याविषयी देखील आपण स-, त्याचं सोल्युशन देण्याचा देखील प्रयत्नही करत असतो. तर, अ, त्यांची कमेंट काय आली की आधार कार्डवरती नाव वेगळे आणि सातबारावरती नाव वेगळे. काही ठिकाणी काय होतंय की, अ, काही ठिकाणी समजा एक उदाहरणार्थ धरलं तर ज्ञानोबा काही जणांचं नाव असतंय आणि त्यांना माऊली देखील म्हणतात. मग आधार कार्डवरती नाव ज्ञानोबा असेल किंवा जर त्या ठिकाणी, अ, तुमचं सातबारा त्यावरती नाव, अ, माऊली येत असेल, म्हणजे इकडं ज्ञानोबा आणि इकडं माऊली असं जर येत असेल तर त्या ठिकाणी ते ग्राह्य धरलं जात नाही, कारण शेतकऱ्याचं पूर्णपणे नावच, अ, चेंज येत आहे किंवा नावच त्या ठिकाणी बदल येत आहे. आधार कार्डवरती ज्ञानोबा येत असेल आणि सातबारावरती माऊली येत असेल तर त्या ठिकाणी ते, अ, वेगवेगळ्या शेतकरी आहे असं तर ग्राह्य धरतात. मग एका शेतकऱ्याचं आधार कार्ड आणि एका शेतकऱ्याचं त्या ठिकाणी, अ, सातबारा जोडला असं ते ग्राह्य धरला धरतात, त्यामुळे त्या ठिकाणी तुमचा अर्ज हा बाद होतो. मग जर तुम्ही आता इथून पुढे अर्ज करत असाल किंवा तुम्ही अर्ज केला असेल आणि त्या ठिकाणी तसं लिहून आलं असेल तर काय करायचं? जर तुम्ही अर्ज करत असाल तर तुम्ही एक तर आधार कार्डवरलं किंवा सातबारावरलं कुठलं तरी एक नाव तुम्ही दुरुस्त करून घ्या. शक्यतो आधार कार्डवरलंच करून घ्या, कारण सातबारावरलं करायचं म्हणल्यावर भरपूर सारा कुटाणा लागतो. आधार कार्डवरलं नाव तुम्ही, अ, त्या ठिकाणी, अ, दुसरं काही एखादं डॉक्युमेंट दाखवून तुम्ही त्या ठिकाणी आधार कार्डवर नाव चेंज करू शकता. जर तुमचं काय आयडेंटिटी प्रूफ असेल, मतदान कार्ड वगैरे, ते घेऊन तुम्ही आधार सेंटरला जा आणि तुमचं नाव हे त्या ठिकाणी चेंज करून घ्या, बदलून घ्या. अपडेट केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म हा भरता येतो. आता देखील फॉर्म भरला तरी तुम्ही आता रिजेक्ट होण्याची शक्यता असते, म्हणून उगाच रिस्क घेऊ नका, कारण उगाच, अ, तुमचं त्या ठिकाणी वेळ वाया जाईल. तुम्ही काय करायचं, आधार कार्डवरील नाव चेंज करा, अपडेट करा, नंतरच फॉर्म भरा. जर तुम्ही आ-, आ-, आधी जर भरलेला असेल फॉर्म तरी देखील त्या ठिकाणी तुम्ही, अ, नाव एकदा दुरुस्त करा, दुरुस्त केल्यानंतरच त्या ठिकाणी फॉर्म देखील अपडेट करा. आणि जर तुम्ही भरत असाल इथून पुढे तर त्या ठिकाणी आ-, आधीच तुम्ही नाव हे अपडेट करा, दुरुस्त करा आणि नंतरच तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला देखील, अ, फॉर्म भरते वेळेस किंवा सोलर भेटते वेळेस कुठलाही अडथळा निर्माण होणार नाही. जर आणखीन काही या व्यतिरिक्त कमेंट असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा आपण प्रयत्न करूया. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.